संपलेल्या कुस्तीमध्ये विपुल निंबाळकर विजयी. अजिंक्य रानोडे चल आतमध्ये. अवनीश कोकाटे. चालू कुस्तीनंतर युवराज वलेकर, विराज वलेकर.
चालू कुस्तीनंतर रवींद्र गव्हाणे भोर लालपट्टी, वेदांत भोईर मावळ निळीपट्टी तयार राहायचे. राम केमसे मुळशी लालपट्टी, सचिन देवास प्रणय वांजळे पुणे शहर निळीपट्टी तयार राहायचे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वीर जाधव बारामती विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला रवींद्र गव्हाणे भोर लालपट्टी, वेदांत भोईर मावळ निळीपट्टी. चालू कुस्तीनंतर राम केमसे मुळशी लालपट्टी, प्रणय वांजळे पुणे शहर निळीपट्टी तयार राहायचे. त्यानंतर चोपन्न किलो प्रणव खंडागळे हवेली लालपट्टी, कार्तिक आडकर मावळ निळपट्टी तयार राहायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अजिंक्य रानवडे. रानवडे बरोबर का विजयी? चला वलेकर, दोन्ही वलेकर.
युवराज वलेकर, विराज विराज वलेकर दोन भाऊ दिसत आहेत.
शुभम जाधव, शुभम जाधव दौंड लालपट्टी, रोहित दरपाडे वेल्हे निळीपट्टी आखाड्याजवळ या.
चालू कुस्तीनंतर ओंकार मिसाळ लालपट्टी, नीरज वैराट निळपट्टी.
विश्वतेज कोकाटे इंदापूर लालपट्टी, सुशील ठवरे पिंपरी चिंचवड निळीपट्टी तयार राहा.
बत्तीस नंतर पस्तीस किलोच्या खेळाडूंनी तयार राहायचे.
साईराज नलावडे जुन्नर लालपट्टी, साहिल ठोंबरे भोर निळीपट्टी तयार राहा.
पस्तीस किलो चैतन्य खोमने लालपट्टी, शुभम गायकवाड निळपट्टी, चैतन्य देवकर लालपट्टी, आदिनाथ चितोळे निळपट्टी,
सूरज कोकाटे तांत्रिक गुणाधिक्यवरती. चला शुभम जाधव,
प्रतीक जाधव लालपट्टी, आदित्य चव्हाण निळपट्टी, स्वराज गोळे लालपट्टी, विराज चोरगे निळपट्टी.
रोहित दरपाळे.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रदीप नावडे हवेली विजय. ओमकार भागवत मुळशी रेड, योगेश्वर तापकीर हवेली.